नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे माईनमुळ्याचं लोणचं. घरी उपलब्ध असणाऱ्या साधनाचा वापर करूनच आपण हे माईनमुळ्याचं चटकदार लोणचं तयार करायचं आहे. Shidoriमध्ये मी अशा साध्या सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या पण पौष्टिक अशा अनेक रेसिपी देत आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून तुम्ही shidori या चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसाल तरच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि मी दिलेली रेसिपी तुम्हाला पटकन बघता येईल. चला आज आपण पाहू माईनमुळ्याचं लोणचं. माईनमुळाचं लोणचं करण्यासाठी मी इथं पाव किलो माईनमुळा आणलेला आहे. ते स्वच्छ धुवून पाण्यामध्ये एक अर्धा तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. त्या पाण्यात भिजल्यामुळे त्याची साल निघणं सोपं होतं. हे आता पाण्यातून काढून एका चाळणीमध्ये हे निथळायला ठेवून द्यायचं. निथळून घेतलेला माईनमुळा नंतर घेऊन एका कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंश कमी होईल. त्या लोणच्याला पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. थोडंसं पाणी लागलं तर लोणचं लगेच खराब होऊ शकतं. हे या पद्धतीनं हे पुसून घ्यायचं. माईनमुळा घेताना थोडासा लालसर आणि जाडच घ्यायचा, म्हणजे ह्याची साल काढणं सोपं होतंय. आणि असे साल काढायच्या, पूर्ण सगळं साल काढायचं म्हणजेच लोणचं टिकतं. या पद्धतीने हे साल काढून घ्यायचं. पूर्ण साल काढल्यानंतर एका स्वच्छ कोरड्या कापडाने परत हे सगळं पुसून घ्यायचं. पाण्याचा अंश अजिबात राहायला नको, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. आणि माईनमुळा कापल्यानंतर लगेच लोणचं घालायचं, नाहीतर हे नंतर नंतर काळं पडू लागतं. आता हे पुसून घेतल्यानंतर आपल्याला जशा ज्या आकारात हवं त्यानुसार कट करून घ्यायचं. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. फोडी आपल्या तयार झालेल्या आहेत. पाणी कुठेही अजिबात लागायला नको आणि ह्या फोडी लगेच काळ्या पडतात, त्यामुळं आपल्याला त्याला एक लिंबाचा रस लावायचा आणि त्यामुळे हे काळे पडणार नाहीत. आपलं बाकीचं तयारी होऊपर्यंत हे छान राहतील.
आणि हे पूर्ण असं एकत्र करायचं आणि त्यावरती हे अर्धा चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचाच घेतलेला आहे पाव माईनमुळ्यासाठी. हे सगळं असं एकत्र करायचं आणि आपलं बाकीचं तयारी होईपर्यंत हे झाकण लावून ठेवून द्यायचं. माईनमुळ्याच्या फोडींना लिंबू आणि काळं मीठ लावून तयार आहे. आणि आता इतर साहित्यामध्ये मी ह्या चमच्याचा माप घेतलेला आहे. ह्या पाव किलो हे माईनमुळा होतं, त्याचे साल वगैरे काढून हे इतकं झालेलं आहे. आणि त्यासाठी मी इथं 2 चमचे मोठं खडा मीठ घेतलेलं आहे, 3 चमचे मोहरी डाळ, 1 चमचा लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं, अर्धा चमचा हिंगपूड, 2 लवंग, 2 मिरं, अर्धा चमचा मेथी डाळ घेतलेला आहे, मेथी असेल तर पण अर्धा चमचा चालेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा साखर, साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा, 2 चमचे तेल, 1 लिंबू ह्यामध्ये पिळलेला आहे आणि ह्या एक छोटा लिंबू आहे, आणि सैंधव मीठ एक अर्धा चमचा ह्यामध्ये आपण घातलेलंच आहे. एवढ्या साहित्यापासून आपण माईनमुळ्याचं लोणचं करायचं आहे. चला कसं करायचं ते पाहू. गॅसवरती एक तवा तापवून घ्यायचा. तवा तापल्यानंतर गॅस मध्यम करायचा. त्यामध्ये हे खडा मीठ हे गरम करून घेतल्यामुळं लोणचं छान टिकतं. थोडंसंच गरम करायचं, कलर बदलू द्यायचा नाही. थोडंसं गरम झाल्यावर हे एका ताटलीत थंड करायला काढून घ्यायचं. आता त्याच तव्यामध्ये हे मोहरी डाळ पण गरम करून घ्यायचं. गरम केल्यामुळं त्यातला ओलावा पूर्ण कमी होतो आणि लोणचं छान टिकतात. कलर बदलू द्यायचा नाही, फक्त त्यातला ओलावा कमी होऊ द्यायचा. गॅस एकदम बारीकच राहू दे. अगदी थोड्या वेळातच हे गरम होतं. हे गरम झाल्यावर हे पण त्या मिठामध्येच काढून घ्यायचं. आता त्या गरम तव्यावरती हे मेथीचे दाणे किंवा मेथीचं डाळ असेल ते थोडंसं गरम करून घ्यायचं. हे पण गरम झाल्यानंतर आपण मोहरी डाळ आणि मीठ काढले त्याच भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. हे भाजून घेतलेलं मीठ, मोहरी डाळ आणि मेथीचे दाणे थंड करून घ्यायचं. आता तव्यामध्ये 2 छोटे चमचे तेल घालायचं. तेल गरम होऊ द्यायचं. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. मला तेल जास्त आवडत नाही त्यामुळे मी 2 छोटे चमचेच घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल छान कडक होऊ द्यायचं. तेल तापले की नाही पाहण्यासाठी 4 दाणे मोहरी घालायचं. मोहरी तडतडून ते थोडंसं काळं होऊ लागले, ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे तेलातलं वाफ थोडंसं कमी होऊ द्यायचं आणि मगच बाकीचं मिश्रण त्यामध्ये घालायचं आहे.
तेल कोमट होईपर्यंत हे भाजून घेतलेलं मीठ, मोहरी डाळ आणि मेथी डाळ हे मिक्सरला लावून घ्यायचं. तेल आता थोडंसं कोमट झालंय, त्या स्टेजला त्यामध्ये हे हिंग पूड, 2 लवंग आणि 2 मिरं घालायचं. ते सगळा वास आपल्या लोणच्याला लागला पाहिजे. हे परत थोडंसं मिश्रण थंड होऊ द्यायचं. तेल आता पहिल्यापेक्षा थंड झालंय, त्यामध्ये आता आपण हळद पूड आणि त्यामध्ये आता हे लाल तिखट पण घालायचं. तेल थोडं थंड झाल्यावरच घालायचं, म्हणजेच कलर छान येतो, नाहीतर तिखट काळं पडू जातं. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. या फोडींना मीठ आणि लिंबाचा रस लावून ठेवलेला आहे. हे छानसं आता मिसळलं गेलंय. ह्या स्टेजला त्यामध्ये आणखीन एक लिंबाचा रस घालायचा. हे एकूण टेबलस्पून होण्या एवढं लिंबाचा रस पाहिजे आपल्याला. हे सगळं एकत्र परत करायचं. आता त्यामध्ये साखर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालू शकतं. आंबट गोड तिखट चव आवडते म्हणून मी ह्यामध्ये साखर घातलेलं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. साखर हळूहळू मुरल्यावर त्याची चव अधिक छान येते. त्यामध्ये हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं मोहरी डाळ, मेथी आणि मीठ हे घालायचं. सगळं परत एकत्र करायचं. त्यामध्ये आता आपण ही थंड झालेली फोडणी घालायचं. फोडणी मात्र पूर्ण थंड करूनच घालायचं. सर्व मिश्रण एकत्र करायचं.
सर्व मिश्रण असं एकत्र केल्यावर हे बघा किती छान मस्त असं माईनमुळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. हे एका निर्जंतुक केलेल्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं. 3 ते 4 दिवसात आपण हे खायला सुरू करू शकतो. 15 ते 3 आठवडे हे फ्रीजशिवाय छान राहू शकतं, पण त्यापेक्षा जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर मात्र फ्रीजमध्ये ठेवा. तुम्ही या पद्धतीनं माईनमुळ्याचं लोणचं घालून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.